देशाचा पंतप्रधान बिन शिकलेला निवडून दिल्यावर असंच होणार आहे. त्याचा सोबती तडीपार. म्हणते काँग्रेसनं का केलं म्हणते सत्तर वर्षात. अबे साले, तुम्ही जे इकून राहिलं ना ते त्यानंच बनवलंय. घ्या शेकून, हा चांगली गरम फडक्यानं शेकवते तू तुमची. स्वतः म्हणते मी शिकलो नाही, आणि याचा सोबती पत्रकार परिषद घेऊन सांगते का आमचा पंतप्रधान हा एम ए पॉलिटिक्स आहे. बरं, विषय कोणता माहित आहे का? विषय आहे एंटायर पॉलिटिक्स. अशी डिग्रीच नाही भारतात. त्याच्यात बी युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं आहे. अबे साले, कॉप्या करा पण दिसू तर नका कोणाले.
आज भारत में हर सप्ताह एक नई यूनिवर्सिटी बन रही है. आज भारत में हर तीसरे दिन एक अटल टिंकरिंग लैब खोली जा रही है. आज भारत में हर दो दि, दो दिन दो दिन में एक नए कॉलेज बन रहा है. आज भारत में हर दिन एक नई I T I की स्थापना हो रही है. आज भारत में हर साल एक नया आई I T और एक नया आई I am बन रहा है.
नितीन कराळे मास्तर, जेव्हा एक शिक्षक लोकांच्या समोर भाजप आणि मोदीचे सत्य मांडतो तेव्हा लोकांना समजते. नितीन कराळे मास्तर म्हणाले, मोदींना माहितीये पुन्हा निवडून येणार नाही, त्यामुळे हा पक्ष फोड, तो पक्ष फोड असे करून महाराष्ट्र आणि अनेक राज्यामध्ये त्यांनी पक्ष फोडले. आणि जर त्यांच्याबरोबर कोणी आलंच नाही तर ईडीची नोटीस पाठवून त्या माणसाला अटक करणे. कराळे मास्तर पुढे म्हणाले, तुम्ही जर अडाणी लोकाला पंतप्रधान केलं तर देशाचे असेच हाल होणार. कराळे मास्तर पुढे म्हणाले, या अडाणी पंतप्रधानांनी त्याच्या तडीपार मित्राला एक मोठं मंत्रिपद दिलं. हा पूर्ण व्हिडिओ पहा. कराळे मास्तरांचं भाषण ऐकून आपल्यालाही थोडी सत्याची जाणीव होईल, जेणेकरून मतदान करताना आपण थोडा तरी विचार करू आणि मगच कोणाला मतदान करायचं हे ठरवता येईल. पहा कराळे मास्तर काय म्हणतात.
बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन. हिंदू धर्म म्हणते का कोणतीही प्राण प्रतिष्ठा करायची आहे, पूजा करायची आहे, नवरा बायकोन करा लागते. ह्या संट्या एकटाच साला एवढा बदमाश पंतप्रधान आतापर्यंत या भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात आजपर्यंत आम्ही पाहिला नाही. हे चोट्ट म्हणते का या देशाच्या सुरक्षतेसाठी पैसे नाही आहे म्हणते. म्हणजे टॅक्स मधून तर गल्लुऱ्या खाऊनच राहिले हे, जिथं तिथं टॅक्स लावला आहे. आणि यानं आमच्या बेरोजगार पोट्यासाठी अग्निवीर नावाची एक योजना आणली.
आमच्या गोरगरीब शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, कामगाराचं, रिक्षा चालवणाऱ्याचं, इथं भाजीपाल्याची बंडी लावणाऱ्याचं पोरग मिलिटरीत जासाठी तयारी करते आणि त्या ग्राउंडवर अथक परिश्रम करते, रात्रंदिवस अभ्यास करते आणि सतरा वर्षाच्या बॉन्डवर इंडियन आर्मीमध्ये ते पोट्ट सिलेक्ट करते. ह्या चोट्ट्यानं अग्निवीर नावाची एक भरती आणली आणि सतरा वर्षाची, ठीक आहे, जे बॉन्डची सर्व्हिस राहत होती इंडियन आर्मीची ते बंद केली. तुम्ही हे लक्षात घ्या, उद्या तुमच्या मुलाचा भवितव्याचा प्रश्न आहे. आणि त्या भरतीत का म्हणते या बापूसाहेब, चार वर्षाची नोकरी राहील, पोट्ट एकोणीसाव्या वर्षी लागन आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल. हा, अरे या देशाच्या संरक्षणासाठी पैसे नाही म्हणते या. आणि याचा पेन पावणे दोन लाखाचा आहे त्याचावाला, त्याचा कोट एवढा अहंकार आहे का बंद्या कोटवर मोदी मोदी नाव लिहिलं होतं. हा, म्हणजे आपल्या पोरायले आता पहा, तुमचा जर पोरगा अग्निवीर मध्ये लागला तर त्या पोराले तिरंग्यात शहीद झाला तर तिरंग्यात लिपटून आणणार नाही. तो शहीद झाला तर त्याला तुमच्या गावात मानवंदना देण्यात येत होती, ते देण्यात येणार नाही. त्याला पेन्शन भेटत होतो, दोनच लोकांना पेन्शन चालू आहे, आमदार खासदारांना हे मिलिटरीत लागणारे पोरं, ते पेन्शन सुद्धा यायना त्या पोराची बंद केली. आणि आता तुम्ही समोर विचार करा, हे पोट्ट एकोणीसाव्या वर्षी लागन आणि चोवीसाव्या वर्षी रिटायर्ड होईन लग्नाच्या वयात. आणि देशाचा पंतप्रधान बिन शिकलेला निवडून दिल्यावर असंच होणार आहे, त्याचा सोबती तडीपार. हा, त्याच्यावर केस आहे, सोहराबुद्दीन केस, ठीक आहे, इशरत जहांची केस आहे. आणि त्याच्यात ह्या सांगते, टीव्हीवर येऊन सांगते बरं, सभेत सांगते, मैं फकीर हूं झोला लेके चल दियो, भारताले कर फकीर. हा, गुजरातचे लोक उद्योगपती नाही बनू शकत, व्यापारी बनू शकते. आणि म्हणून हे एक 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 म्हणते, काँग्रेसनं का केलं म्हणते सत्तर वर्षात. अबे साल्यो, तुम्ही जे इकून राहिलं ना ते त्यांनाच बनवलं होय. अरे तुम्ही जे इकून राहिले ते काँग्रेसनं बनवलं होय. हा, ह्या झेंडा घेऊन जाते का नाही त्या इस्रोत, मंगळयान, चंद्रयान, राहिले सायंटिस्ट.